हे देख, ये पुरा ये पुरा वाटा आहे.
पुरा वाटा.
ते हजार बोलतायत, पाचशेला देतील बोलतायत.
बाबा, चाय चायवाल्याला पैसे पण नाही दिले आता. आम्ही देऊ चायवाल्याला. पानसट ते ताई.
ये तो लंबे से शॉट ले रहा हूँ. तो तू पकड. तो तू कुठे चाललोय आज आपण?
मला काय माहित.
तुला नाही माहित.
Bye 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 bye.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन प्रवासामध्ये. आणि आजचा प्रवास हा स्पेशल आहे, कारण आज आहे आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी. तर आता सोबत आहे राधिका, मागे आहे अर्णवी, ऑस्कर आणि किरण आलाय मुंबईवरून. किरण मागे स्कूटरवर आहे, तो जस्ट मुंबईवरून आलाय. तर पोलादपूरवरून आपण एकत्र निघणार आहोत. आणि आमच्या लग्नाचे स्वीट असे तेरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर चोवीस एप्रिल लग्नाची आमच्या तारीख, चोवीस एप्रिल आम्ही दोघं भेटलो. आणि चोवीस चोवीस तारीख राधिकाच्या बड्डेची पण तारीख आहे आणि चार माझ्या बड्डेची तारीख आहे. तर हा चोवीसचा आकडा आहे ना, हा आमच्यासाठी खूप लक्की आहे. तर आता आपण हे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करणार आहोत दापोलीला जाऊन. तर दापोलीला एक सुंदर असा अंजारलेला बीच रिसॉर्ट आहे, तिथे थांबणार आहोत. त्याचबरोबर हर्णे फिश बंदरावरून आपण माशांचा लिलावामधून मासे विकत घेणार आहोत, त्याला बार्बिक्यू करणार आहोत संध्याकाळी. सुंदर कॅम्पस आहे, समोर बीच आहे, बीचची धमाल करणार आहोत. तर हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. तुम्हाला नक्कीच आवडेल आमचा प्रवास आणि आमचं हे सेलिब्रेशन. आणि असंच प्रेम राहू द्या, असेच लाईक करा, सबस्क्राईब करत राहा चॅनलला. तर आता किरणला पिक करतो मी बिल्डिंगमध्ये त्याची गाडी उभी करून. तर किरण आलेला आहे. Thank you thank you thank you. Kiran मुंबईवरून आलाय, सकाळी लेट निघाला वाटतं, तरी उन्हा बाराच्या पहिला पोचलाय. किरण फुल रायडिंग करतोय, खतरनाक आहे, माझा रेकॉर्ड तोडणार आहे. तर आता आपण इथून एकत्र कंटिन्यू करणार आहोत कारमध्ये. किरणची गाडी ठेवू आता बिल्डिंगमध्ये. ही आपली बिल्डिंग आहे, सेफ पार्किंग आहे. तर मित्रांनो, फायनली आपला प्रवास सुरू झाला आहे पोलादपूर ते दापोलीचा. तर आता किरणनी पण जॉईन केलं आहे, किरणनी गाडी ठेवली तिथे. तर मित्रांनो, आता आपण थांबलेलो आहोत महाड दापोली रोडला. म्हणजे हा जो रस्ता आहे हा महाडवरून येतो आणि इथून रेवतळी मार्गे दापोलीला कंटिन्यू होतो. हा चांगला रस्ता आहे. आणि इथे आता आपण जेवायला थांबलोय. इथे शेतकरी ढाबा म्हणून आहे, चांगलं जेवण मिळतं इथे.
जेवण ऑर्डर केलं आहे आपण, सुकट भाकरी, राधिका आणि झुणका भाकरी मागवले, पिठलं भाकरी,
आज ही नहीं तो रख दिया उसने, निकल गया वो. ये ये तीखा है, ये नहीं
हा दोन तांदळाच्या भाकऱ्या, पापड, सुकट, इकडे मिरचीचा ठेचा आणि हा लसणीचा आहे ना कांदा वगैरे.
हाँ, लहसुन ही रहेगा.
आणि राधिकाने मागवली पिठलं भाकरी, ज्याला झुणका भाकरी म्हणून बोलतो आपण. चला आता जेवण घेऊया. तर छानपैकी जेवण झालंय, सुंदर होतं आणि महत्त्वाचं म्हणजे रिजनेबल होतं. एवढ्या जेवणाचं बिल, पाण्याच्या बॉटल, सोलकढी वगैरे सगळं मिळून पाचशे ऐंशी रुपयाचं बिल झालं. तर चला आता आपण कंटिन्यू करूया आंजारलेकडे आणि एक्सपिरियन्स करूया हर्णै बंदराचं फिश मार्केट म्हणजे माशांचा लिलाव.
सो तू बैठो हाँ ऑस्कर के साथ फटाफट.
पाच वाजून पाच मिनटं झालेली आहेत आणि आपण फायनली पोहोचलेलो आहोत हर्णे बंदरावर. समोर जो किल्ला दिसतोय तो आहे हर्णे किल्ला आणि इथे असतो माशांचा लिलाव. लिलावाचा वेळ असतो सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत, सकाळी अकरा वाजेपर्यंत, आणि नंतर चार वाजता सुरू होतो तो संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत असतो. या समोर सगळ्या बोटी लागलेल्या आहेत आणि इथूनच सगळे मासे येतात आणि इथे विकले जातात. तर लिलाव मोठे मोठे होतात, लिलाव संपलेले आहेत I think. तर इथून आपल्याला प्रॉन्स वगैरे घ्यायचे आहेत, बघूया. सुरमई केवढी मोठी आहे बघा.
दुखी कमान सुखी खात आहे.
इथे अशा प्रकारे लिलाव होतो. हा लिलाव चालू आहे. पापलेट साठ हजार नऊशे पन्नास ची बोली लागलेली आहे. सिक्स्टी थाउजंड. कोळंबी हलवा. हा कसा वाटा आहे?
हे पापलेट देऊ का हे देऊ?
नाही ना, हा कोळंबीचा वाटा कसा आहे?
हे एक वाटा पाचशे तर दोन वाटा नऊशे देते, पैसे कमी करून देते. नाही सगळी देते, हो सगळी देते हजाराला दोन्ही वाटे, पाचशेला वाटा
आणि हे पापलेट कसा आहे वाटा? पाचशेला आहे सगळे आहेत,
पूर्ण. हा
छोटे आहेत ना?
छोटे असले मोठे असले मोठा भाव येते, छोटीला छोटा भाव आहे.
खायला मजा आली पाहिजे.
या सगळी पाहिजे. तू गेलो कुठे बोल काय बोलते.
इकडे बार्गेनिंग करायला स्किल्स हवेत तुमच्याकडे.
टुना नाही भाई, बघा केवढा मोठा मासा आहे हा.
कुठला? तार मासा, तार.
टुना टुना म्हणतात ना याला?
टुना वेगळा,
तार तार मासा.
टुना ह्याच्यासारखा असतो, सुरमईसारखा असतो ना, जाड जड.
हा हा.
वर्धाला बरं आता मी टाकलाय जरासा.
किती आहेत? बर्फ पण आहे ना त्याच्यात?
तू ह्याच्यातलं घे ना त्या करून बघ. हे घे, तू टेन्शन कशाला घेते?
मोठे प्रॉन्स आहेत, आपल्याला बार्बेक्यू साठी परफेक्ट आहेत.
हजार रुपये बोलतायत,
हे बघ,
हजार रुपये बोलतायत.
तुम्ही का दिलेच नाही बाबा. हे घे,
जास्त आहेत पण हजार जास्त पाहिजे.
मी हजारोच चांगला.
जास्त खायला
ये बाई, ये बाबू,
त्यांना सांगून बोलायला.
हे देख, हे पुरा हे पुरा वाटा आहे.
पुरा वाटा.
ते हजार बोलतायत, पाचशेला देतील बोलतायत.
बाई बाबा, चाय चायवाल्याला पैसे पण नाही दिले आता अजून. आम्ही देऊ चायवाल्याला पाचशेला. ते ताई चायवाल्याला पैसे पण नाही दिले आहेत.
भाव करायला खास माणसं आणलेत आम्ही. हे दोन
दोन नाही, इकडे मी एकटाच आहे.
तरी आहे चांगले पीस आहेत, खूप आहेत आणि मस्त मोठे आहेत एकदम.
करा, सहाशेला करा.
सहाशे नाही. चाय येईल त्याच्यातला.
साफ करायचे किती येणार?
चाय टाकशील.
किती देशील साफ करायला?
आता ही बघा, ही मोठी साईज आहे, आम्ही पण करू शकतो, पटकन होणार ती.
मला काय माहिती, मी थोडी मी काय रोज थोडी येतो, मला नाही माहिती. हा
दोरा काढायला लागेल.
हा ते पण आहे.
हा, दोरं तो आम्ही काढू.
मग ते सांगा किती घेणार, म्हणजे त्याप्रमाणे आम्हाला परवडणार.
नाही, शंभर आहे.
एक मच्छी हे सिर्फ एक केले, आणखी मच्छी घेणार आहे, ते पण साफ करायचं.
सगळं सगळं अजून घे आणि ठरवून दे एकदा.
थांबा, अजून आम्हाला घेऊ द्या, नंतर ठरवू आपण. हा, तर हजार रुपये सांगितलेले, सातशे रुपयामध्ये मांडवली केलेली आपण कोळंबीची. आणि हा आहे टुना फिश
Best for anything.
duplicate सुरमई.
आणि ही सुरमई आहे ना.
हा
हा,
नाही,
हा खूप फास्ट असतो समुद्रामध्ये, ह्याची स्पीड एवढी असते ना, जबरदस्त असते. बिचारा आता इथे पडलाय. काय काय
ठंडा ठंडा किती लावून देत आहे?
हजार
याला काय काय नाव सांगितलं?
खापरी पापलेट
काय
खापरी एक नंबर, एक जास्त आहे.
तेच सांगतो, खापरी पापलेट.
काय काय खापरी खापरी. हे खापरी पापलेट आहे, हे नॉर्मल पापलेट आहे. कसं आहे?
हे सगळं हजार.
अरे
हो, बंद हव्या.
तर मस्तपैकी कोळंबी घेतली आपण, खापरी पापलेट घेतलंय आणि ताई आता साफ करून देणार आहेत. कुठून गेल्या?
पापलेट सुरमई स्वस्त आहे, परवडलं तर घ्यायचं बघ.
झालं, घेतलं आम्ही.
याचा डबल घे.
नको नको. ए ती ताई तिकडे गेली, कुठून गेली? आता साफ करायला घेतलंय. बिचारा ऑस्कर माझ्या गाडी जगताय. हे बघा, इथे साफ करून मिळतं तुम्हाला.
टाक मावशी, त्याच त्यातच टाकू नको, काढते खराब. त्या आधी चप्पल.
खराब लागले बघ, ते काढ ते खराब सगळं. आपण भीतो यांच्या शिव्या ना.
प्रॉन्स ऑलमोस्ट साफ झालेले आहेत. त्याच्यानंतर आता पापलेट क्लीन करतील, म्हणजे कापून देतील. आणि बघा आज गुरुवार आहे तरी भरपूर गर्दी आहे आणि भरपूर माल आला आहे आज बोटीतून. कधी कधी असं पण होतं की बोटी कमी येतात, माल कमी येतो, पण आज बऱ्यापैकी आहे. आणि हर्णे फिश बंदरावर जेव्हा पण येतो ना तेव्हा हे गजबजलेलंच वाटतं. आपली मासली साफ झाले,
दिला ना सुरमईवालीन तवा जाण जा. अरे पैसे दीडशे दे.
एवढेच सुट्टे होते धर ताई.
बाजू
खूप खूप धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
वगैरे झालेत. नेक्स्ट टाइम आलात की यांच्या यांना भेट द्या, हे चांगले कापतात खिशाला.
नाही त्या
खिशाला ना.
त्याच तुम्हाला भेट देतील आल्या आल्या.
हो, सगळ्यात पहिल्या गेटवर त्याच भेटतील. आणि हे थोडं स्वतःच कापून दिले. आम्ही जर गेलो असतो कापायला तर थोडा टेन्शन झालं.
तसंच तुम्हाला इकडे सुकटचे पण भरपूर ऑप्शन्स आहेत. तर आता आपली झालेली आहे शॉपिंग, आता जाऊया आपण आपल्या स्टेला आणि मग बाकी सगळ्या गोष्टी कव्हर करेल मी. संध्याकाळी मस्त बार्बेक्यू वगैरे करायचं आहे आपल्याला. इकडे कधी आले ना दापोलीला तर हा एक्सपिरियन्स घ्या, चांगला आहे. म्हणजे तुम्ही मासे विकत जरी घेतले तरी इथे तुम्हाला बनवून पण देतात. तुम्ही इथून मासे घेऊन बनवायला देऊ शकता, फ्राय वगैरे जसं तुम्हाला पाहिजे तसं. तर तुम्ही समोर पाहिलं ना तुम्हाला थर्मोकॉलचे बॉक्स दिसतील तिथे. तुम्हाला जर इथून मुंबई पुण्याला किंवा घरी फिश पार्सल न्यायचं आहे तर त्या बॉक्समध्ये लोक आईस वगैरे टाकून देतात तुम्हाला, त्याच्यात म मच्छी टाकून देतात आणि ते नेऊ शकता आरामशीर. बारा तास किंवा पंधरा अठरा तास आरामशीर मच्छी जाते, म्हणजे तो बर्फ वितळत नाही त्यांचा. तर चला आता जाऊया आपण आपल्या स्टेला आणि बाकीची धमाल सगळी जी होणार आहे बार्बेक्यू वगैरे ते सगळं मी कवर करतो. आणि आपण आलो की नेहमी इथे थांबतो, आपला फेवरेट स्पॉट आहे हा. तर बघू आता पहिले गाडी लावतो. हे बघा सुंदर असे कॉटेजेस आहेत आणि समोर डायरेक्ट बीच ॲक्सेस आहे तुम्हाला.
तर आता आपली तयारी सुरू झालेली आहे. प्रॉन्स वगैरे साफ केलेत. इथे बघा, पापलेट पूर्ण क्लीन केले. वॉटरमेलन आहे, पायनॅपल आहे, पायनॅपल पण बार्बिक्यू होणार आहे. इथे चिकन आहे आणि हा सगळा मॅरिनेशनचा मटेरियल. आणि इथे आपण आता करणार आहोत बार्बिक्यू. आणि अशा प्रकारे प्रॉपर्टीचा नाईट व्ह्यू आहे. तर आता आपण आपली पहिली स्टिक लावतोय चिकनची.
थोडं लांब घेऊया काय दगडाला?
हो, त्याला थोडं लांब ठेवायला लागेल. हा,
ही बाकी बाकी नाही.
रेडी झालेलं आहे, बाकी आहेत बार्बिक्यू. तंदुरी रेडी हो झाली आपली. प्रॉन्स खायला मजा येणार आहे. आणि आता आपण सेलिब्रेट करणार आहोत आमची ॲनिव्हर्सरी, राधिका अँड सुनील. तीन नाही, अजून पुढचा एक पण येतोय तेराचा. तर चला आता सुरुवात करूया सेलिब्रेशनची. कैसा कैसा बोलू?
खाली लिहिलेलं असेल. हा, बघ नाही पळाला.
क्लॅप तो करो.
Happy anniversary. <laughs> इकडं बघा.
हो गया, मस्त हुआ रहेगा वो.
तर आज आमच्या लग्नाला सक्सेसफुली तेरा वर्ष कंप्लीट झालेली आहेत. आणि जे आमचं अफेअर होतं ते ह्याच्या अजून चार वर्ष अगोदर होतं, तर प्रॅक्टिकली सतरा वर्ष, <laughs> सतरा.
Seventeen years.
आणि माझी वाईफ शी is केरलाईट, म्हणजे आमचं लव्ह मॅरेज होतं आणि आतापर्यंत वी आर हॅपी. <laughs> तर चला आता समाप्त करूया हा दिवस आणि भेटूया उद्या सकाळी. आशा करतो तुम्हाला आतापर्यंत प्रवास आवडला असेल. आता सकाळी आपण बीचवर वगैरे जाणार आहोत, धमाल करणार आहोत. तर आतासाठी गुड नाईट.
तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आता आपण लेटच उठलो तसं तर, आणि छान अशी झोप लागली. तुम्हाला मी रात्री रूम दाखवला नव्हता, मी तुम्हाला रूम दाखवतो कसा आहे तो. असं स्पेशियस रूम आहे हा पूर्ण. Good morning. <laughs> पूर्ण असं स्पेशियस रूम आहे, व्हेंटिलेशनला विंडो आहेत, ए सी आहे तुम्हाला इथे. असं मस्त एक छोटासा वॉर्डरोब आहे लाकडी फ्रेमचा, आणि इंग्लिश टॉयलेट तुम्हाला इथं मिळतो. आणि इंग्लिश टॉयलेट तुम्हाला इथे आहे विथ गीझर. अशा प्रकारे छान रूम आहे. म्हणजे इंडिव्हिज्युअल कॉटेजेस आहेत, तर तुम्ही फॅमिली किंवा फ्रेंड्सबरोबर आलेत ना तर तुम्ही असे कॉटेजेस सगळे अकोमोडेट करू शकता. आणि अशा प्रकारे आहे तुम्हाला डे टाईमचा व्ह्यू. आजूबाजूला पूर्ण निसर्गरम्य परिसर आहे. कार पार्किंग इकडे स्पेशियस आहे. फ्रंटला पण प्रॉपर्टी आहे, ती मी आता तुम्हाला दाखवतो, कारण आता आपण तिथूनच बीचवर जाणार आहोत आणि आता बीच धमाल आपण करणार आहोत. लवकर उठणार होतो सकाळी, पण ठीक आहे, बऱ्यापैकी ऊन झालं आहे, पण अजून गरम होत नाही आहे. तर आता आपण चाललो आहे बीचकडे आणि वातावरण छान झालं आहे, ढगाळ झालं आहे पूर्ण क्लायमेट, ऊन नाही आहे. दुपारचे आता अडीच वाजलेत. इकडे समोर असं एक मोठंसं कंपाऊंड आहे, इकडे तुम्ही कॅम्पिंग वगैरे, बार्बेक्यू, बॉनफायर हे सगळं करू शकता. पक्षी बघा किती मस्त ओरडतायत, टिटव्या आहेत टिटव्या. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट हाच आहे या रिसॉर्टचा की तुम्ही डायरेक्ट बीचवर जाऊ शकता.
आपण बीचवर जाऊ.
<laughs> आणि इथे पुढे असं पूर्ण सुरूचं जंगल आहे, तुम्ही इथे येऊन पण रिलॅक्स करू शकता, बसू शकता आणि एकदम गार हवा असते. आता दुपारच्या वेळी पण आहे ना थंड हवा सुटली इथे आणि सावली आहे पूर्णपणे. आणि समोरच सुंदर असा आपल्या कोकणाला लाभलेला समुद्र किनारा.
आणि लय आतमध्ये गेले.
किंगफिशर पक्षी उडत गेला. हा आहे सावने बीच, ह्याच्या अलीकडे तिकडे आहे आंजर्ले बीच. हे दिसते ते आंजर्ले लाईट हाऊस. आणि एकदम आयसोलेटेड बीचची फिलिंग तुम्हाला इथे येते. पाणी भरपूर आतमध्ये गेले आता. आणि महत्त्वाचं म्हणजे रिसॉर्ट पेट फ्रेंडली आहे, तुम्ही तुमच्या पेट्सना घेऊन येऊ शकता इथे.
आणि इथे एक विचित्र मासा बघायला मिळाला आपल्याला.
वास नाही येत आहे त्याचा.
वास नाही येत आहे, मरून आलाय. सील आहे काय आहे काय कळत नाहीये.
सील सील सी लायन.
असं पण होऊ शकतं की आता डीप वॉटर फिश जे वरती येत आहेत त्याच्यातला काही हा प्रकार असेल. बघा, कळत नाहीये कोणता मासा आहे काय आहे ते.
डॉल्फिन नाही ना?
हा डॉल्फिन असू शकतो. हा हे डॉल्फिन आहे.
वरती फिन आहे बघ असा.
हा नसतो नसतो डॉल्फिन डॉल्फिन आहे.
सीलला फिन नसता असा वरती.
आणि तिकडे समोर दिसतो तो आहे सुवर्णदुर्ग किल्ला. आज भरपूर मासे आलेले आहेत मरून बाहेर. त्याच्यातला हा बघा, हा एक मासा आहे.
सब शिकार हुआ है.
हम्म चलो उसको खोलेंगे.
हा डार्क वॉटर फिश आहे का? तुम्हाला माहीत असलं तर सांगा.
सील.
ईल आहे ही, पण ही डार्क वॉटर आहे का? कारण ही थोडी विचित्र दिसते, माहीत नाही आपल्याला. तर आता आपण परत चाललेलो आहोत रिसॉर्टकडे. तर आता आपलं छानपैकी जेवण आलेलं आहे. तांदळाच्या भाकऱ्या, इकडे प्रॉन्सची करी आहे, हे पॉम्फ्रेट फ्राय आणि हे प्रॉन्स फ्राय राईस. तर पोटभर जेवण झालेलं आहे. आणि हो, जर तुम्ही इकडे आलेत ना तर तुम्ही मच्छी नक्की ट्राय करा, कारण इकडे एकतर तुम्हाला फ्रेश फिश मिळतं, म्हणजे इकडे हर्णे बंदरला वगैरे मासे मिळतात, तर तुम्हाला इथे एकदम फ्रेश मच्छी खाता येईल. तर मित्रांनो, final it's time to checkout. Full धमाल केली, ॲनिव्हर्सरी एकदम जोरदार झाली, वेगळ्या पद्धतीमध्ये केली, निसर्गाच्या सानिध्यामध्ये सेलिब्रेट केलं. रात्री वातावरण खूप जबरदस्त होतं, थंडगार हवा होती आणि आताही वातावरण सुंदर आहे. तर आता आपण चेकआउट करतोय. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आता कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.